हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता थंडी सुरू झालेली आहे आणि आपल्याला काही ना काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. तर त्यासाठी मी हे एक सूपचा प्रकार बनवलेला आहे. तर हे ब्रोकोली सूप आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यावर ही ब्रोकोली स्वच्छ करून चिरून घेतलेले आहे, त्याचे देठही घेतलेले आहेत. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा मोठा चिरलेला आहे, एक हिरवी मिरची, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र. त्यानंतर घातलेला आहे एक ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ. आणि हे आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर तर ब्रोकोलीचा खूप सुंदर असा हिरवागार असा आहे. तर मी मधून एकदा चेक केलं आहे, एकदा सगळं मिश्रण परत एकजीव करून परत 1-2 मिनटं झाकण ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आपली ब्रोकोली आता छान अशी शिजली गेलेली आहे. तर आता ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आणि थंड झाल्यावर मी त्यामधून तमालपत्र आणि दालचिनी काढून घेतलेली आहे. ती फक्त आपल्याला त्याचा एक फ्लेवर उतरण्यासाठी म्हणून आपण शिजवताना वापरलेली आहे. तर आता आपण ही ब्रोकोली पाण्यासहित आपण ती वाटून घेणार आहोत. तर अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ती गाळायला नाही लागणार. तर आता मी ती वाटून घेते. तर वाटल्यानंतर बघू शकता अगदी फाईन अशी पेस्ट झालेली आहे. तर आता ती गाळायची वगैरे गरज नाही आहे अजिबात, एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे. तर आता परत मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा बटर. बटर वितळवून घेतलं, नंतर त्यामध्ये घातलेला आहे अगदी बारीक चिरलेला लसूण, किसलेला आलं आणि ते आपल्याला बटरवर अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालूयात वाटलेली ब्रोकोली. तर कलरही बघू शकता तुम्ही, खूप छान असा ब्रोकोलीचा कलर उतरलेला आहे त्यामध्ये. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये थोडं पाणी ओतून तो धुवून आपण तेही पाणी यूज केले. त्यानंतर परत मी अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे आणि एक सलग ढवळून घेतलेला आहे. तर ते हलवत असतानाच त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा मिरपूड. त्यानंतर शिजताना आपण मीठ घातलं होतं, पण मी हे टेस्टसाठी म्हणून थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे, अगदी पाव चमचा घातलेला आहे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता त्याला उकळी यायला लागलेली आहे. नंतर त्यामध्ये मी घातलेला आहे अगदी पाव चमचा साखर, बस फक्त टेस्टसाठी. आणि त्यानंतर ही फ्रेश क्रीम घातलेली आहे. फ्रेश क्रीम घातल्यामुळं आपल्या सूपला खूप छान असं टेस्ट येते आणि कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान अशी येते त्यामुळं. आणि आपण यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी वगैरे बाकी काही एक यूज केलेलं नाही आहे. तर आता फ्रेश क्रीम घातल्यानंतर मी अजून एक 5 मिनटं फक्त सूप उकळवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघू शकता आपलं सूप रेडी झालेलं आहे. तर छान असं थिकनेस पण त्याला आलेला आहे. तर मी आता ते काढून घेते एका बाउलमध्ये. तर ही ब्रोकोली सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे असेच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.